मंडळी, थंडीची चाहूल लागली की गावाकडच्या शेतांमध्ये पुन्हा एकदा नव्या आशेचा अंकुर फुटायला सुरुवात होते. दिवाळीच्या दिव्यांनंतर मातीचा सुगंध, बैलांची लगबग आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं ते समाधान पाहायला मिळतं. कारण आता सुरू होतोय रब्बी हंगाम, म्हणजेच गव्हाचा हंगाम. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या या गहू विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. चला तर मग आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूयात. शेतकऱ्यांनी आपल्या हातांनी पेरलेलं गव्हाचं पीक हे फक्त धान्य नाही, तर त्याच्या कुटुंबाची, घराची आणि भविष्यातील उपजीविकेची आशा असते. ज्याप्रमाणे बोललं जातं की मातीपेक्षा मोठी बँक नाही, जेवढं तुम्ही द्याल त्याच्या दुप्पट मिळतं. अगदी तसंच एक गव्हाचा पेरलेला दाणा शंभर दाणे देऊन शेतकऱ्याची ओंजळ भरतो. त्यामुळे त्या छोट्याशा दाण्यामध्ये देखील त्याचं आयुष्य गुंतलेलं असतं. म्हणूनच गव्हाच्या प्रत्येक थेंबात शेतकऱ्याचा घाम, त्याची आशा आणि त्याच्या मेहनतीचं सोनं दडलेलं असतं. दिवाळीच्या सुगंधानंतर आणि थंडीच्या झुळकीनंतर जेव्हा शेतकरी आपल्या गव्हाच्या पिकाकडे पाहतो, त्याला फक्त हिरवाई दिसत नाही, तर त्याला दिसतो एक उज्ज्वल उद्या. पण या उज्ज्वल उद्याचं वाटचालीत सर्वात मोठं शस्त्र म्हणजे योग्य पाण्याचं व्यवस्थापन. भूक भागवणाऱ्या याच मोत्यांच्या दर्जेदार उत्पन्नासाठी आपण नियोजनामध्ये देखील काही कमी ठेवू नये. यासाठीच गहू पिकाला उत्तमरित्या आणि अगदी वेळेतच पाण्याचे नियोजन केले तर भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी देखील मदत होते. पाणी तर तसं सगळ्या पिकांना आपण देतच असतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की गव्हाला पाण्याचे एवढं महत्व का आहे? सांगते. गहू एक असे एकमेव पीक आहे ज्याचे ऐंशी टक्के उत्पन्न हे पाण्यावर अवलंबून असते. म्हणजेच आपण गहू पिकाला पाणी कोणत्या अवस्थेत देतोय त्याचा परिणाम हा त्या पिकावर होत असतो. त्यासाठीच गहू पिकामध्ये निदान मुख्य चार अवस्थांमध्ये तरी आपण पाणी देणं गरजेचं आहे. जसं की गहू पिकामध्ये मुकुटमुळे अवस्था, कांडी धरण्याची अवस्था, ओंबी अवस्था आणि दुधाळ अवस्था म्हणजेच गहू दाण्यांची चिकाची अवस्था असताना आपण पाणी देणं गरजेचं आहे. असे देखील पाहण्यात आले आहे की या चार अवस्था सोडून देखील काही शेतकरी दाणा पक्व होण्याच्या वेळी देखील दोन वेळा पाणी देतात. पाण्याचा चांगला स्रोत असेल तर ते देखील देऊ शकता, परंतु त्याच वेळी जास्त पाणी दिल्यास ओंबीचा जास्त झालेला भार आणि त्यामुळे त्या पिकाची काडी मोडून जमीनदोस्त होऊ नये. त्यामुळे हातात येणाऱ्या धान्यावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते. यानुसार आपण लक्षात घेऊन शेवटच्या अवस्थेला पाणी देण्याचे नियोजन करावे. आता पेरणीनंतरची पहिली पाण्याची अवस्था म्हणजे मुकुटमुळे अवस्था. ही अवस्था म्हणजे पीक साधारण वीस ते पंचवीस दिवसांची असते, त्यावेळी पाण्याचे नियोजन केलं जातं. आता तुम्हीच म्हणाल की या अवस्थेला मुकुटमुळे अवस्था म्हणजेच क्राऊन रूट इनिशिएशन असे का म्हटले जाते? सांगते. ज्याप्रमाणे कोणतीही इमारत उभी करताना त्याचा बेस पक्का असावा लागतो, अगदी तसंच मुकुटमुळे गहू पिकासाठी महत्वाचे असतात.
गव्हाच्या खोडाच्या तळाशी नवीन मुळे फुटायला सुरुवात होते, ज्यांना मुकुट मुळं म्हटलं जातं. ही मुळेच पुढे संपूर्ण पिकाला पाणी आणि अन्नद्रव्य पुरवतात, पिकाच्या वाढीचा पाया मजबूत करतात आणि या मुळांवरच नंतर फुटवे देखील तयार व्हायला लागतात. जमिनीतल्या गहू पिकाच्या खोडाचा भाग मुकुटासारखा दिसतो आणि त्या भागातून मुळ्या तयार होत असतात, म्हणूनच या अवस्थेला मुकुटमुळे अवस्था प्रामुख्याने म्हटलं जातं. दुसरी महत्वाची अवस्था म्हणजे फुटवा आणि कांडी धरण्याची अवस्था. या अवस्थेसाठी साधारण पेरणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी पाण्याचे नियोजन करावे, जेणेकरून पिकावर लागणारी ओंबी उत्तमरित्या तयार होण्यास मदत होते. त्यानंतर साधारण पीक साठ ते पासष्ट दिवसांचे असताना, म्हणजेच आपले पीक ओंबी अवस्थेमध्ये असताना तिसरे पाण्याचे नियोजन करायचं, जेणेकरून ओंबीमध्ये दाणे चांगले उत्तमरित्या तयार होण्यास मदत होते. आणि त्यानंतरची शेवटची अवस्था म्हणजे पीक साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांचे झालेले असताना, म्हणजेच दाणे चिकाच्या अवस्थेमध्ये असताना पाणी द्यायचं आहे, ज्यामुळे टपोरे दाणे भरण्यासाठी मदत होते. तर शेतकरी बंधूंनो, सांगितल्याप्रमाणे आपण देखील नियोजन केले तर नक्कीच आपण देखील या हंगामामधील गव्हाचे दर्जेदार आणि भरघोस उत्पन्न घेऊ शकता. तसेच तुम्ही येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये कोणत्या पिकाचे नियोजन करणार आहात आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.